साई मोबाईल गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, बारा वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग. आमचा पत्ता: super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
आमचा पत्ता super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज. सध्या चालू असलेल्या सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करावा असे निवेदन उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे गडहिंग्लज तालुकाध्यक्ष अजित खोत आणि दिलीप माने यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी तहसीलदार ऋषिकेश शेळके यांना दिले.
महाराष्ट्रात, देशात आणि आपल्या तालुक्यात सुद्धा या पावसाचं जे प्रमाण चालू आहे, अतिवृष्टीचं प्रमाण आहे. या पावसामुळं मे महिन्यात अवकाळी पाऊस झाल्यामुळे शेतकरी आपली शेतीची पेरणीची मशागत आणि पूर्व मशागत करू शकला नाही. त्याचबरोबर जो पाऊस मे महिन्यानंतर चालू झाला त्या पावसानं आज आजपर्यंत आज तारखेपर्यंत आपली विश्रांती दिलेली नाही आहे. तसेच शेतकरी पेरणी ज्यांची ज्यांची पूर्ण झाली आहे त्यासुद्धा शेतकऱ्यांची पेरणी ही पाण्यात बुडालेली आहे. ज्या ठिकाणी भात रोपसाठी जमिनी शिल्लक ठेवल्यात त्या जमिनींना रोपासुद्धा लावता येणार नाही अशी परिस्थिती आज शेत शेतीमध्ये आहे. ज्यांनी रोप रोपा करण्यासाठी रोप टाकल्या होत्या त्या ठिकाणी सुद्धा पाणी तुंबून त्यांची रोप कुजलेली आहे. तर हे प्रशासन नेमकं काय करायला लागलंय? शेतकऱ्यांच्यावर आज एवढी वाईट परिस्थिती असताना कृषी विभाग असेल, तहसीलदारांचं महसूल विभाग असेल, जर आम्ही यांना पंचनामे करा आणि ज्या शेतकऱ्यांचं नुकसान, ज्यांचं ज्यांचं पीक गेलेलं आहे, पाण्यामध्ये बुडालेलं आहे, ज्यांची शेती आज फक्त नांगरून तशीच ठेवलेली आहे, त्याच्यावरती कुठलीही मशागत झालेली नाही, त्यांचे तात्काळ पंचनामे करून त्यांना त्यांची नुकसान भरपाई आणि आता चालू असलेलं महाराष्ट्रात पावसाळी अधिवेशन यांना मुख्यमंत्र्यांच्याकडे लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही निवेदन दिले. जर या निवेदनावर शासनानं तात्काळ कारवाई नाही केली, त्याची पाठपुरावा नाही केला तर आम्ही येत्या दिवस काळात शंभर टक्के शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तहसीलदारांच्या दारात आम्ही कटोरा घेऊन भीक मागल्याशिवाय थांबणार नाही. शेतकऱ्यांचा प्रश्न एवढा आता अजेंड्यावर असताना, पावसाळा इतका मोठा पाऊस असताना कुठेही पंचनामे होत नाहीत, प्रशासन झोपी गेलेला आहे. आणि असेच पद्धतीने एखादा आमदार विधिमंडळात फक्त जे शक्तीपीठचा मार्ग जो चालू आहे तो मार्ग माझ्या विधानसभा मतदारसंघात व वळवा अशी मागणी करण्यापेक्षा माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये आज शेतकऱ्यांच्यावर आलेली वेळ आणि त्यांची गेलेली वाहून गेलेली पिके याचा अभ्यास कुठेतरी करणं गरजेचं आहे. आणि हा आवाज इथल्या स्थानिक आमदारांनी उठवावा, अन्यथा आम्ही शिवसेना म्हणून या दालनाच्या बाहेर कटोरा घेऊन बसू, एवढंच या निमित्ताने मी त्यांना आवाहन करतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन किरणसह लता पालकर, गडहिंग्लज.